नमस्कार, मी उत्तम ढगे, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. अखिल लोणारी समाज मंगळवेढा यांच्या वतीने रास्ता रोको आज करण्यात आलेला आहे. आमच्या समाजाच्या साठी आजपर्यंत 54 आमदार व एक खासदार यांनी मागणीपत्र केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या समाजाकडूनही वेगवेगळ्या प्रकारची निवेदनं दिलेली आहेत. आम्ही शासनाच्या विरोधात नाही, मायबाप शासन आमच्या बाजूने आहे, परंतु आमचा रोष जो आहे तो मुख्यत म्हणजे तो अधिकारी वर्गावर आहे. अधिकारी वर्ग आम्हाला तसा पाहिजे तसा प्रतिसाद देत नाही. त्यासाठी आम्ही 9 जुलै रोजी मुंबई येथे आझाद मैदान येथे आम्ही एक दिवशी उपोषण केले. मुख्यमंत्र्यांनी आमच्या समोर अधिकाऱ्यांना शेरा मारून दिला की तुम्ही यांची नोट तयार करा व तिथं मंत्रिमंडळामध्ये मांडा, परंतु त्यांनी अद्याप मांडलेली नाही. परंतु त्यांचं नोट का तयार करण्याचं काम सुरू आहे. आम्हाला भीती अशी आहे की ही आचारसंहिता पडल्यानंतर आमचा आर्थिक विकास महामंडळ मंजूर होणार नाही. म्हणून आम्ही शासनाचं फक्त लक्ष वेधायचं, आपण शासनाला आम्हाला विरोध करायचा नाही. मायबाप शासन आमच्या बाजूने आहे, त्यांचा आम्ही आदर राखतोच. आणि आचारसंहिता पडण्याच्या अगोदर त्यांनी आमचं आर्थिक विकास महामंडळ मंजूर करावं अशा आमच्या समाजाच्या वतीने त्यांना मागणी आहे. आणि नाही जर केलं तर यापुढे भविष्यामध्ये आमचा समाज गप्प बसणार नाही, उग्र आंदोलन छेडेल. 40-40 वर्षाची मुलं आमच्या समाजामध्ये झालेले आहेत, मुलं मुली त्यांची लग्न होत नाहीत. एकतर नोकरी दाखवावं लागते किंवा व्यवसाय दाखवावा लागतो, त्यांच्याकडे आर्थिक अडचणी आहेत. अपंग विद्यार्थी आहेत, अपंग मुलं आहेत, अपंग मुलांचं पण अडचणी येत आहेत. आणि आता तुम्ही सर्वजण इथं कॅमेरामध्ये शूट केलेलं आहेत की आमच्याकडे फोर व्हीलर तर बिलकुलच नाही आहे, बिलकुल नाही. टू व्हीलरच्या गाड्या पण नाहीत आमच्याकडे. आमच्या समाजामध्ये 4 व्यवसाय मुख्य केले जातात, अजूनही ते पूर्वापार आहेत. एक कोळसा लोणारी म्हणून आम्हाला ओळखलं जातं, दुसरं मीठ लोणारी म्हणून ओळखलं जातं आणि दुसरं गाढवं लोणारी म्हणून ओळखलं जातं आणि चुन्याचे लोणारी म्हणून, असे 4 प्रकारचे आमच्या समाजा बघण्याचा दृष्टिकोन आहे. शिवाजी महाराजांच्या काळापासून आमच्या समाजाने जे किल्ले बांधलेले आहेत त्या किल्ल्यांना चुना पुरवण्याचं काम केलेलं आहे. कोळसा तयार करण्याचं काम आमचा समाज अद्याप करतो आहे. तर मायबाप सरकारला माझी एवढीच विनंती आहे की आपलं सरकार आचारसंहिता पडण्याच्या अगोदर आम्हाला योग्य न्याय देईल, आम्ही त्याची आशा करतो आहे. परंतु जर आपण अधिकारी वर्गाकडे योग्य त्या पद्धतीने लक्ष दिलं तर ते व्हायला काही वेळ लागणार नाही. तेवढं अधिकारी वर्गाकडे त्यांनी लक्ष घालून आमच्या समाजाचं आर्थिक विकास महामंडळ मंजूर करावं एवढी माझी विनंती आहे. जय हिंद, जय लोणारी.
लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ, लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ.